नारायणी देवी सहा सहकार विद्या मंदिर दानापूर, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला. वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस करिता प्रवेश देणे सुरू. सहकार विद्या मंदिर दानापूर येथे मर्यादित जागेकरिता विद्यार्थ्यांची प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. तर आजच आपल्या जवळच्या कार्यालयाला भेट देऊन आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करून घ्यावा. दानापूर. वर्ग नर्सरी, के जी एक आणि के जी दोन, वर्ग पहिली ते चौथी इंग्रजी माध्यम, वर्ग अकरावी बारावी कला व वाणिज्य मराठी माध्यम. प्रमुख वैशिष्ट्ये: नवीन शैक्षणिक धोरणानुसार अनुभवी तसेच टेक्नोसेव्ही शिक्षकवृंद, ऑनलाईन सुविधेनं सुसज्ज संगणक लॅब, भारतातील नामांकित कंपनीचे digital educational classroom, seminar hall, yoga hall, school bus G P S सुविधेनं सज्ज, C C T V camera, online सुविधेनं सुसज्ज, आकर्षक खेळणी आणि क्रीडांगण, स्वच्छ आणि निसर्गरम्य परिसर, शाळेचं स्वतंत्र ग्रंथालय. अधिक माहितीकरिता संपर्क प्राध्यापक श्री रवींद्र घायल, मोबाईल नंबर पंच्याण्णव सत्तावीस छत्तीस अठ्ठ्याहत्तर बावन्न, श्री राजेश लोहिया, मोबाईल नंबर शहाऐंशी तेवीस एक्क्याण्णव त्र्याऐंशी बहात्तर. प्रत्येक कुटुंबाकरिता, कुटुंबातील प्रत्येकाकरिता, बुलढाणा अर्बन.